प्रगतीच्या नावाखाली आपण अधोगतीकडे तर चाललो नाही ना? कोणताही प्रकल्प सुरू झाला आणि झाड आडवं आलं की ते तुटलं म्हणून समजायचं. कोण बघतं ते झाड किती जुनं आहे, किती पक्ष्यांचं घर आहे आणि किती जणांना त्या झाडानं सावली दिली. कारण आपली गाडी म्हणे विकासाकडे धावत सुटली. असंच एक नारळाचं झाड स्वग्राममध्ये होतं, अगदी उंच, बहरलेलं. पण दुर्दैवानं नारळाचं एक झाड MSEB लाईनच्या आड आलं. मग काय, सगळ्यांची पळापळ सुरू झाली, झाड तोडायचं का वाचवायचं? पण स्वग्राममध्ये ठरलंच होतं, कोणतंही झाड तोडायचं नाही. मग आम्ही ते झाड वाचवायचं ठरवलं. झाली थोडी दमछाक झाली, पण ते झाड वाचलं. आपल्या मुलांच्या प्रमाणे आपण सुद्धा झाडं मोठी करतो आणि ती वाढलेली झाडं तोडताना आपल्याला कसंच काही वाटत नाही. त्यामुळं पुनर्जीवन देतोय याचा आनंदच काही और असतो. झाडांची मुळं म्हणजे धरतीशी त्याचं नातं आणि ही मुळं जर आपण जपली तर आपलं आणि निसर्गाचं नातं असंच बहरत राहील. हे स्वग्रामने दाखवून दिलं की विकासाच्या नावाखाली झाडं तोडायची नाहीत, तर ती जिवंत ठेवायची. शेवटी काय, निसर्ग जपला तरच आपलं भविष्य सुरक्षित आहे. तुम्ही एखादं झाड रिप्लांटेशन केलंय का? केलं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.